महेश पाटील सर आणि ज्यांच्यासाठी हा आजचा कार्यक्रम आयोजित केला आहे ते सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, पालकवर्ग. आपल्याला कदाचित आश्चर्य वाटेल की मी मुख्याध्यापक, प्राचार्य यानंतर पालक हा जो शब्द या ठिकाणी वापरला हा कदाचित स्लिप ऑफ टंग असावा, चुकून वापरला किंवा प्रघात आहे म्हणून वापरला. तर बंधू भगिनींनो, हा शब्द मी चुकून नाही वापरला, तर जाणीवपूर्वक या ठिकाणी हा शब्द वापरला आहे. कारण मुलगा किंवा मुलगी ज्यावेळेला शाळेत येते त्यावेळेला दिवसातल्या चोवीस तासापैकी सात ते आठ तास ते आपल्यासोबत असते आणि ज्यावेळेला ती सात ते आठ तास आपल्यासोबत असते त्यावेळेला निश्चितच त्याचे आई किंवा वडील हे आपल्याला पालक म्हणून ती जबाबदारी आपल्याकडे देत असतात. आणि ज्यावेळेला पालक म्हणून आपल्याकडे ती जबाबदारी येते त्यावेळेला ही जबाबदारी फक्त पालक शब्द नसून हे खूप मोठं जबाबदारी, खूप मोठं अस्तित्व आहे. मला देखील एक आठ आठवीतलं आणि एक पहिलीतली मुलगी आहे. ज्यावेळेला ते शाळेत जातात, जरी आज मी वर्दी आणि युनिफॉर्म घालून आपल्यासमोर उभा असलो तरी कुठेतरी तीच काळजी माझ्या मनातही असते जी आपल्या मनात असली पाहिजे, की आपण कोणाच्या तरी भरोशावर त्या ठिकाणी आपल्या मुलाला किंवा मुलीला आठ तासासाठी शाळेत पाठवतो, ते सेफ तर आहेत ना. तर मित्रांनो, हा जो काही या ठिकाणी हा अट्टहास आपण करीत आहोत, माननीय रिजन सर या ठिकाणी आहेत, आमचे माननीय सी पी सरांच्या संकल्पनेतनं हा कार्यक्रम राबवला जातोय. तर या कार्यक्रमाचा उद्देश मात्र तेवढाच आहे की आपल्याला एक पालक वर्गाला नव्हे ते उद्याचं भविष्य जे आहे, जे आपल्याकडे येतंय शिक्षणासाठी, त्याला एक विश्वास निर्माण करायचा आहे की तुम्ही इथं या, सुरक्षितपणे जाणार आणि शिकून जाणार, ही शाश्वती आपल्याला त्यांना द्यायची. आणि ही शाश्वती आपण केव्हा देऊ, ज्यावेळेला तो मुलगा किंवा मुलगी ज्या आपल्या शाळेत येते त्याला आपण आपला मुलगा किंवा मुलगी समजून त्या ठिकाणी त्याला सुरक्षिततेची भावना देणार. हे जे काही आहे की सिस्टीम आहे पण ती सिस्टीम काम करते की नाही हे मात्र बघायची जबाबदारी तुमची आणि आमची आहे. मित्रांनो, आमच्या पोलीस खात्यात देखील एक ठरवून दिलेलं आहे, एक रुटीन असतं, हे झालं पाहिजे झालं पाहिजे, पण कुठेतरी आमच्याकडे ती सरप्राईज चेक करण्याची सिस्टीम आहे मग त्यावेळेला मी बाहेर पडताना किंवा आमचे रिजन सर बाहेर पडताना सांगून बाहेर पडत नाही, कुठे जाणार हे पण बाहेर पडत नाही. बरं, सांगायचं असेल तर आम्ही सांगतो एका दिशेला, निघतो दुसऱ्या दिशेला. ते यासाठी कारण ती सिस्टीम काम करते की नाही करते हे बघायला तर पाहिजे ना. तुम्ही येताय म्हणून ती सिस्टीम अगदी चोख बनवून ठेवणार, सगळं व्यवस्थित ठेवणार, पण ज्या वेळेला तुम्ही त्या ठिकाणी नसतात त्यावेळेला ती सिस्टीम चालते किंवा नाही चालते हे बघणं आपलं काम आहे. आणि जर तुमच्या अनुपस्थितीमध्ये ही सिस्टीम व्यवस्थित चालली तर खरोखर यामध्ये त्या सिस्टीममध्ये असलेला घटक हा प्रामाणिकपणे काम करतोय हे त्यातनं आपण समजू शकतो. हे सर्व ॲडमिनिस्ट्रेटिव्ह लेवलच्या आपल्या पोस्ट आहेत, मुख्याध्यापक असतील किंवा प्राचार्य असतील. खरं तर आपलं काम शिकवणं नाहीये, तर आपल्याकडं आपलं काम आहे आपल्या लोकांकडनं, आपल्या स्टाफकडनं काम करून घेणं. आणि काम करून घ्यायचं असेल तर वेगवेगळ्या युक्त्या तुम्हाला वापराव्या लागतील. आणि ज्या वेळेला तुम्ही त्यात इन्व्हॉल्व्ह होणार त्यावेळेला निश्चितच आपल्या शाळेचा रिझल्ट जो आहे तो चांगला मिळणार. मी अधिक वेळ घेणार नाही, माझ्यानंतर रिजन सर पण बोलणार आहेत, पण फक्त मी आपल्याला कायद्याचा धाक दाखवणार नाही, कायदा सांगणार नाही, फक्त मी एवढंच सांगतो की ज्या पालकांनी आपल्यावर विश्वास ठेवून पालक म्हणून त्यांचे पाल्य आपल्या ताब्यात दिले तर ही आठ तासाची जबाबदारी आपली आहे. तर तो विश्वास तुम्हाला त्या मुलामध्ये किंवा मुलीमध्ये निर्माण करायचा आहे की जर कुठलीही चुकीची गोष्ट जर घडत असेल तर ती चुकीची गोष्ट त्याने एक तर घरी सांगितली.
तर पोलीस महिला कर्मचारी, महिला अधिकारी तुमच्या घरी येऊन त्याचे स्टेटमेंट घेईल. पोलीस स्टेशनला जायची गरज नाही आहे, कुठल्याही चौकशीला सुद्धा पोलीस स्टेशनला जायची गरज नाही आहे. ज्या ज्या वेळेस त्याचे स्टेटमेंट घ्यायची वेळ गरज पडेल पोलीस तुमच्या घरी येऊन स्टेटमेंट घेतील किंवा जिथं तुम्हाला कम्फर्टेबल आहे. कायद्यात तशी तरतूद आता झालेली आहे. सी सी टी व्ही लावायला पाहिजे, त्याचे जात पडताळणी हे चारित्र्य पडताळणी करून घ्या, कोण कर्मचारी आहेत त्यांच्यावर लक्ष ठेवा, सी सी टी व्ही बघायची आहे कुठं काय चाललं. तर ह्या गोष्टी तुम्हाला आमचे लोकंसुद्धा आता व्हिजिट करतायत, त्याच्यापाशी यापूर्वी पण कर करत होते आणि आता पण करतील, तुम्हाला सूचना देतील. तर कृपा करून त्या सूचनाचं पालन करायचं आहे. आणि तर ते हेमराज म्हणले कायद्याचं सांगणार नाही, परंतु कायद्याची सुद्धा तरतूद आहे. शासकीय अधिकाऱ्याने कुठल्या ज्या वाजवी आणि कायदेशीर सूचना दिल्या असेल त्याचं पालन करायची जबाबदारी तुमची आहे. सिटी जे पालन करणार नाही त्यांच्या त्याच्यामध्ये गुन्हा पण होऊ शकतो, कारवाई होऊ शकते. मी सांगितलं आमच्या लोकांना, मी निर्भया पथकाच्या अधिकाऱ्यांना की त्यांना तीन चार वेळेस लिखित द्या, हे करा ते करा, ते जर करत नसतील तर कारवाई करू. तर याच्याकडे थोडं आपल्याला आता लक्ष देण्याची गरज आहे. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्याकडे आहे, सध्या भेडसावत आहे समाजासाठी, समाजामध्ये ड्रग्स. आजकाल लहान लहान मुलंसुद्धा ड्रग्सच्या आहारी गेलेले आहेत.
आपण शाळा कॉलेजच्या परिसरामध्ये शंभर यार्ड शंभर मीटर जवळपास कुठल्या प्रकारचे तंबाखूजन्य पदार्थ विकले जाणार नाही पानटपरीवर, असा कायदा आहे. आम्ही पाठीमागे बऱ्याच कारवाया केलेल्या आहेत. ज्या पानटपऱ्या बेकायदेशीर होत्या त्या पानटपऱ्या काढ काही काढल्या पण आहे, पण त्याच्यामध्ये आणि त्याच्यात जवळपास हजार दीड हजार कारवाया पण आपल्या झाल्या. अजून पुढं कारवाई करण्यात येते. निर्भयाचे अधिकारी इथं आहेत, त्यांनीसुद्धा कारवाई करायची आहे. परंतु तुमच्या शाळा कॉलेजच्या परिसरामध्ये जर असं काही ड्रग विकले जात असतील किंवा तंबाखूजन्य पदार्थ विकले जात असतील, गुटखा वगैरे विकले जात असेल, तर त्याची तत्काळ तक्रार तुम्ही निर्भयाचे लोक येतील त्यांना करा किंवा सिनियर पी आयला करा. सिनियर पी आयचे सगळ्यांचे नंबर तुमच्याकडे पाहिजे. पोलीस स्टेशनच्या दोन तीन अधिकाऱ्याचे तर नंबर तुमच्याकडे असले पाहिजे. कधी इमर्जन्सीमध्ये आपला एकशे बारा नंबर आहे किंवा हेल्पलाईन नंबर तर आहेच, परंतु काही झालं तर लगेच तुम्ही त्यांना फोन करायला पाहिजे किंवा स्वतः जाऊन भेटायला पाहिजे. बरेच बरेच अधिकारी बदलत असतात, त्यामुळे आपण एक ॲज ए ॲडमिनिस्ट्रेटर म्हणून तुमचं काम आहे दोन तीन शिक्षक घेऊन आपण एखाद्या त्या त्यांची वेळ घेऊन सिनियर पी आयची त्यांना पाच मिनटं भेटून जायचं. म्हणजे एक रॅपो राहतो, एकमेकाची ओळख राहते. मग फोन केला तर कोण बोलतं काय बोलतं ते जास्त हे राहत नाही. त्याच्यामुळे आपण जर त्यांच्याशी रॅपो ठेवला आणि तुमच्या काय अडचणी असतील सांग तर सांगितलं तर सोडवतील, कारवाई पण करतील. एक रॅपो असणं गरजेचं आहे, कॉर्डिनेशन तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्यासाठी पोलीस स्टेशनचे नंबर तुमच्याकडे असलं पाहिजे. काही घटना झाल्यानंतर त्यांच्यासोबत डिस्कस करू शकता तुम्ही, त्यांच्या कानावर टाकू शकता. तुम्हाला पण भरपूर अडचणी आहेत, आम्हाला माहिती त्याची जाणीव आहे. सगळ्या याच्यातून आता जी परिस्थिती बदलत चाललेली आहे, अशा परिस्थितीमध्ये काम करणं तेवढं काही सोपं राहिलेलं नाही पहिल्यासारखं. तर तुम्हाला आम्ही मदत करायला तयार आहे ते आम्ही तुम्हाला always you are always welcome. कधी पण तुम्ही आम्हाला पण मला भेटू शकते, येऊन डी सी पी साहेबाला भेटू शकता. काही अडचण असली तुम्हाला तर एनी टाईम कधी पण तुमचं स्वागतच आहे.
आपण सर्वजण आता उभं राहायचं आहे. यानंतर राष्ट्रगीत होईल.
नायक जय हे भारत भाग्य विधाता. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।